उद्घाटन सत्र थांबवू. नंतर आपले या ठिकाणी आलेले मुख्य अतिथी आणि मॅडमला फक्त परवानगी राहील, मुख्य अतिथी साहेब आपल्या मर्जीनं जाऊ शकतील, परवानगीची गरज नाही. अनुसूचित जाती जमाती आयोगाचा उपाध्यक्ष झाल्यानंतर मी पहिल्यांदा जेव्हा मला आदिवासी पारधी बांधवांचं एक शिष्टमंडळ भेटलं, बीड जिल्ह्यातल्या त्या दूर खेड्यात मी जाऊन आलो. अत्यंत भीषण परिस्थिती आहे. खोक्याचं प्रकरण देखील मला हाताळता आलं. सतीश भोसले उर्फ खोक्या आपल्या समाजातला जो काही माणूस आहे बागुल साहेब, तो खरं तर कोणाच्या तरी हातचं टूल आहे, उपकरण आहे. म्हणजे जसं मी म्हणलं की बबनरावजी आपल्याला हे करायचं आहे, चला तिकडं त्या मार्गात, अनिल पवारजी असं करायचं आहे तर त्या मार्गाने. माझं एवढंच या प्रसंगी आपल्या सगळ्यांना की आपण कोणाच्याही हातचं उपकरण, तुम्हाला स्वतःचं मत आहे, स्वतःच्या आपल्या जीवन जगण्याची पद्धती आहे आणि आपला सगळ्यात महत्वाचा विषय म्हणजे आपला आत्मसन्मान आहे. तो आपल्या सगळ्यांना आपल्याशी, आपल्या गाठीशी ठेवावा लागेल आणि त्या पद्धतीनं आपल्याला जगावं लागेल.
तिथं ठेवावं लागेल.
सतीश भोसलेच्या प्रकरणामध्ये जेव्हा आदिवासी पारधी बांधवांचं शिष्टमंडळ मला भेटलं तेव्हा त्यांना मी सांगितलं की मी त्या ठिकाणी बीड जिल्ह्यातल्या त्या गावात जाणार
मी जातो, मी जातो, मी जातो.
आणि पुढच्या 3 दिवसात मी बीड जिल्ह्यातल्या त्या